या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी. मुंबई गोवा महामार्गावरील पणदूर ओव्हरब्रिज इथं भरधाव वेगातील एका कारचा भीषण अपघात झाला. यात पाच प्रवासी जखमी झाले. चालकाचं नियंत्रण सुटल्यानं हा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. सावंतवाडी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल संदर्भात कोल्हापूर खंडपीठाच्या न्यायमूर्तींनी शासनाला खडे बोल सुनावलेत. बजेट प्रोव्हिजन झाली तरी सर्वसामान्य जनतेला मल्टीस्पेशालिटी सुविधा का मिळत नाहीत असा सवाल उपस्थित केला. राज्य शासनाचे सरकारी वकील न्यायमूर्तींच्या या प्रश्नावर निरुत्तर झाले. फ्लॅटच्या भाड्याच्या कारणावरून कुडाळातील माड्याच्या वाडी मधली वाडी येथील सिद्धेश प्रमोद गावडे या बावीस वर्षीय युवकाला कारमध्ये बसून जंगलात नेऊन झाडाला बांधून मारहाण करण्यात आली. बेशुद्ध अवस्थेत त्याला बांद्यातील महामार्गानजीकच्या नदीमध्ये टाकण्यात आलं. सुदैवानं तो वाचला. उपजिल्हा रुग्णालयातील फिजिशियनची कमतरता लक्षात घेता डॉक्टर शंतनू तेंडोलकर हे सामाजिक भान ठेवून आपल्या वेळेनुसार सेवा देणार आहेत. दोन ऑन कॉल व्यतिरिक्त हे तिसरे फिजिशियन असणार आहेत. जिल्हा बँकेवर भ्रष्टाचाराचे आरोप करणारे राजन तेलींनी सेटलमेंट केली का? तुमच्यात धमक नसेल तर मला पुरावे द्या, मी रस्त्यावर उतरतो असं आव्हान ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांनी दिलंय. एलसीबीनं बांदा पोलीस ठाणे हद्दीत मोठी कारवाई करत गोवा बनावटीची दारू आणि दोन मोटारसायकली जप्त केल्यात. ही विलवडे बांदा उटवणे मार्गावर कारवाई करण्यात आली. या प्रकरणी दोन आरोपींना ताब्यात घेतलंय. जप्त केलेल्या मुद्देमालाची किंमत दोन लाख सहा हजार रुपये. उपजिल्हा रुग्णालयाची बदनामी नको, या कामामध्ये कोणीही राजकारण न पाहता सामाजिक बांधिलकी ठेवून पुढे यावं, आर्थिक स्वरूपात हातभार लावावा असं आवाहन ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी केलंय. माझ्या हॉस्पिटलला प्रथम प्राधान्य असणार आहे, कुठल्याही प्रकारे बांधील नसणार अशी प्रतिक्रिया डॉक्टर शंतनू तेंडोलकर यांनी उपजिल्हा रुग्णालयात सेवा बजावण्याचा निर्णय जाहीर केल्यानंतर दिली आहे. शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख सचिन देसाई यांनी पंचायत समितीची निवडणूक लढवावी अशी मागणी कार्यकर्त्यांकडून होते, मात्र त्याबाबत त्यांना पक्ष संधी देतो का हे पुढील काळात स्पष्ट होणार आहे. तालुका प्रमुख मायकल डिसोजा हे प्रामाणिक कार्यकर्ते आहेत, हिंमत असेल तर त्यांना फोडून दाखवा असं आव्हान विधानसभा प्रमुख रुपेश राऊळ यांनी दिलंय. देवगड तालुक्यातील पडेल देवरुखकर वाडी इथं गोठा आगीच्या भक्षस्थानी पडला. यशवंत सखाराम देवरुखकर यांचा हा गोठा आहे. माजी सभापती लक्ष्मण रावराणे यांनी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी वसुबारस या दिवशी गोशाळेमध्ये जाऊन गायींना नैवेद्य दाखवला. या दिवशी शंभरहून अधिक गायींना त्यांनी नैवेद्य खाऊ घातला. शिवसेना जिल्हा प्रमुख संजू परब भाजपचे कार्यकर्ते घेऊन ठाकरे शिवसेनेचे असल्याचे दाखवतात. आमचे ठराविक कार्यकर्ते गेले, त्यांचं काम असंच सुरू राहू देत असं मत रुपेश राऊळ यांनी व्यक्त केलंय.
मालवण नगराध्यक्षपद महिलांसाठी आरक्षित झालंय. महायुतीची निर्विवाद सत्ता येणार असून महिला नगराध्यक्षांना मालवणच्या विकासासाठी सहकार्याची भूमिका राहील असं माजी नगराध्यक्ष महेश कांदळगावकर यांनी स्पष्ट केलंय. जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे आणि पोलीस अधीक्षक डॉक्टर मोहन दहीकर यांनी बालगृहातील बालकांसोबत दिवाळी साजरी केली. सावंतवाडी मुख्य बाजारपेठेत पाईपलाईन दुरुस्तीसाठी खोदलेले खड्डे योग्य तऱ्हेनं न बुजवल्यानं खडीचं साम्राज्य पसरलंय. यामुळे नागरिकांमधून नाराजी व्यक्त होतीये. कुडाळ बाजारपेठेत दिवाळीच्या निमित्तानं ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी दुकानदारांनी जय्यत तयारी केली आहे. मात्र खरेदीसाठी अपेक्षित गर्दी नसल्यामुळे दुकानदारांकडून चिंता व्यक्त होतीये. आकाशवाणी सिंधुदुर्ग नगरी केंद्रामध्ये विविध उपक्रम राबवून हिंदी भाषा पंधरवडा साजरा करण्यात आला. यावेळी घेण्यात आलेल्या निबंध स्पर्धेतील विजेत्यांना पारितोषिकं देऊन गौरविण्यात आलं. देवगड इथं दिवाळीची लगबग सुरू आहे. या सणाच्या पार्श्वभूमीवर देवगड बाजारपेठेत विक्रीस दाखल झालेले विविध रंगाचे आकर्षक आकाशकंदील नागरिकांचं लक्ष वेधून घेत आहे. दिवाळीनिमित्त बाजारपेठा सजल्यात. सिंधुदुर्ग नगरीत स्वदेशी आणि स्थानिक सामान खरेदीवर ग्राहक भर देताना पाहायला मिळत आहे. बजरंग दल आणि विश्व हिंदू परिषदेच्या सावंतवाडी शाखेच्या वतीनं शहरात गांधी चौक इथं वसुबारस सणाच्या निमित्तानं गोमातेचं पूजन करण्यात आलं. अल्पवयीन मुलींचे लैंगिक शोषण करणारा भगवान कोकरे याच्यावर पुन्हा पॉक्सोचा दुसरा गुन्हा दाखल झालाय. केवळ दोन दिवसात त्याच्या आश्रमातील दुसऱ्या मुलींनी पुढे येऊन खंबीरपणे तक्रार पोलीस ठाण्यात नोंदवली आहे. रत्नागिरीतील शिवसैनिकांचा उत्साह पाहून महायुतीचा भगवा जिल्हा परिषदेवर फडकणारच, ही काळ्या दगडावरची भगवी रेघ असल्याचं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. कोल्हापूर येथील महिला सुधारगृहात ठेवण्यात आलेल्या सहा नृत्यांगनांनी सामूहिक जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. गेल्या दोन महिन्यांपासून सुधारगृहात असल्यानं त्या नैराश्यात होत्या. रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी बुधवारी एक मोठी घोषणा केली आहे. पुढील काही महिन्यांमध्ये वंदे भारत फोर पॉईंट झिरो ही नवीन आवृत्तीची रेल्वे सुरू होणार आहे.